ही एनर्जी दिसत नाही पण ही आहे.
नजर लागणे हा प्रकार असतो का?
Nazar is very real.
असे लोक असतात त्यांना बरं नजर लागत,
असे काही गुपित उपाय आहेत जे ते लोक फॉलो करतात.
जितकं काम करतो तितकं त्याला पैसे मिळत नाहीत.
तर दहा टक्के फळ मिळत असेल तर त्यावेळेला तुला शंभर टक्के मिळणार. डायरेक्ट शनीच्या पर्वतावरती ती जाते आणि ते खूप भरभरून पैसा कमवू शकतात, म्हणजे काहीच कशाचीच कमी नाही, करोडपती.
हम्म. हम्म.
पण आता अशी वेळ आहे की खाण्यापिण्याचेही वांदे होतात. संगत का असर होता है तर होता है. जेव्हा एखादी व्यक्ती लो फिलिंगमध्ये असते, लो एनर्जीमध्ये असते, तेव्हा ती समोरच्या व्यक्तीची एनर्जी सक करत असते, कारण ती तिची नीड असते.
नमस्कार मंडळी, स्मार्ट मराठीमध्ये मी भाग्यश्री पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. आज आपण पुन्हा एकदा भेटतोय ते म्हणजे shweta waykar यांना. श्वेताताई, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे स्मार्ट मराठीमध्ये. गेल्या वेळी आपण पॅरेंटिंग बद्दल बोललो होतो, आज आपण एनर्जीज बद्दल बोलतोय, रेकी बद्दल बोलणार आहोत आणि याबद्दलची भरपूर माहिती मला वाटते प्रेक्षकांना पुन्हा एकदा सुंदर पद्धतीने तुमच्याकडून मिळणार आहे. माझा पहिलाच प्रश्न असा आहे, एनर्जीज असते काय आणि एनर्जीजच्या माध्यमातून लोकांच्या आयुष्यात कसा फरक होतो?
Yes, so everything is energy. ठीक आहे, तुम्ही, मी, माझा आवाज किंवा या घरामध्ये असलेली प्रत्येक वस्तू, प्रत्येक गोष्ट, या युनिव्हर्समध्ये असलेली सगळी, म्हणजे सगळ्या गोष्टी एनर्जी आहे.
हम्म.
ठीक आहे, आता ही फक्त डोळ्यांना दिसत नाही.
हम्म, हम्म.
जसं की आपण एफ एम लावतो त्यावेळेला आता हवेच्या तरंगामध्ये ते सगळे गाणी वाजत आहेत, पण जेव्हा आपण ट्यून करतो त्या फ्रिक्वेन्सीला तेव्हा ती गाणी ऐकू येतात.
हम्म. हम्म. बरोबर.
सो ही एनर्जी डोळ्यांना दिसत नसते. जसं टीव्हीलाही इलेक्ट्रिसिटी पास झाल्यानंतर टीव्ही ऑन होतो, त्याच प्रकारे ही एनर्जी दिसत नाही पण ही आहे.
हम्म.
जसं फॉर एक्झाम्पल, आपण जेव्हा एखाद्या अनोळखी व्यक्तीला भेटतो, ठीक आहे, तर कधी कधी असंही होतं की आपण त्या व्यक्तीशी काही बोलत नाही तरी सुद्धा आपल्याला असं वाटतं की तिच्या जवळ नको थांबायला, ठीक आहे, कधी मी इथून जात आहे हिच्यापासून.
हम्म. हम्म, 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 हम्म. जाते. हम्म.
So that is a energy. तिची जी ऑरा बॉडी आहे, तिची जी एनर्जी आहे ती तुमच्यासोबत बोलत आहे आणि ती तुमच्या बॉडीच्या एनर्जीने म्हणजे ऑराने ती कॅच केलेली आहे.
हम्म.
कधी कधी कोणाशी न बोलताही अनोळखी व्यक्तीसोबत खूप छानही वाटतं.
हम्म, हम्म.
सो हा सगळ्या एनर्जीचा खेळ आहे. चांगली वाईट अशी एनर्जी नसते. तुम्ही कुठल्या व्हायब्रेशनला वाईब करत आहात त्यावरती तुमची एनर्जी डिपेंड असते.
हम्म. कॉस्मिक एनर्जी म्हणून जी गोष्ट तुम्ही मगाशी पण सांगितलं होतं त्याबद्दल थोडक्यात सांगा.
हम्म. आता या सगळ्या फ्रिक्वेन्सीचा खेळ आहे.
हम्म.
जसं की एखादं धांगडधिंगाचं जे गाणं असतं ते जास्त फ्रिक्वेन्सीला वाजत असतं.
हम्म.
फ्रिक्वेन्सीचे डिफरंट डिफरंट असे लेवल्स आहेत, ठीक आहे.
आहे. हम्म.
आपण जेव्हा एखादं शांत गाणं ऐकतो आपोआपच आपण शांत होऊन जातो, म्हणजे त्या फ्रिक्वेन्सीला आपण ट्यून होऊन जातो.
हम्म, हम्म. हम्म.
सो कॉस्मिक एनर्जी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती जी एनर्जी अवेलेबल असते, शांत वाटतं तेव्हा सगळे झोपलेले असतात, ठीक आहे, ती जी अ, फ्रिक्वेन्सी आहे, लो फ्रिक्वेन्सी, ती आहे आपली प्युअर युनिव्हर्सची कॉस्मॉस एनर्जी आणि ती आपल्यासाठी खूप जास्ती गरजेची असते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
जसं की अ, आपल्या शरीरामध्ये एकशे चौदा पेक्षा जास्त चक्राज आहेत, ठीक आहे. मेन चक्राज असतात सेव्हन चक्रा, ठीक आहे.
हम्म.
आणि अ, सगळ्यांचेच ते ओपन असतात एनर्जी रिसीव्ह करण्यासाठी, पण काहींचे ऍक्टिव्हेट असतात, काहींचे नाही, काहींचे सप्रेस झालेले असतात.
हम्म. नाही.
सो सप्रेस होतात म्हणजे काय, तर तिथे एनर्जी फ्लो नाही होते.
हम्म, हम्म.
सो ही जी युनिव्हर्सची कॉस्मॉस एनर्जी आहे ती जेव्हा आपल्या चक्राजमध्ये स्टोअर होते, म्हणजे चक्राज आपले स्टोअर करून घेतात ती एनर्जी, आणि जेव्हा तिथे स्टोअर होते त्यावेळेला त्या चक्रा रिलेटेड फिजिकल मेंटल काही पण इलनेस असेल तो बॅलन्स होतो. म्हणजे जेव्हा चक्रा सप्रेस होतो, ब्लॉक होतो, त्यावेळेला त्या रिलेटेड आपल्याला फिजिकल मेंटल लेवलचे इश्यूज होतात. जसं की आता, अ, एखाद्याचा थ्रोट चक्रा ब्लॉक असेल, ठीक आहे, तर त्या व्यक्तीचं कम्युनिकेशन इश्यू असणार, ठीक आहे, तिचं, अ, जे काही नॉलेज आहे ते व्यक्त न करता येणं किंवा, अ, तिच्या इमोशन्स नेहमी सप्रेस राहणं, ठीक आहे, फिजिकल लेवलला थायरॉइड होणं, सतत सर्दी होणं, घसा खवखवणं.
इश्यूज होतात. हम्म. हम्म. हम्म.
सो हे झालं त्या चक्रा रिलेटेड त्या व्यक्तीला आलेला इश्यू, म्हणजे तिथे एनर्जी फ्लो नाही होते.
इश्यू. हम्म, हम्म, हम्म.
सो, अ, ते कॉस्मॉस एनर्जी जी असते ती तिथे स्टोअर झाली तर मग ते, अ, जे काही आहेत इलनेस ते निघून जातात.
निघून जातात. आणि मला वाटतं याचं हिलिंग सुद्धा तुम्ही करताय, याबद्दलची पण माहिती आपण पुढे घेऊच.
येस.
पण ब्रह्ममुहूर्त तुम्ही जो बोललात तो किती वाजताचा असतो?
हम्म. आता ब्रह्ममुहूर्त साधारण, अ, पहाटेच्या वेळेला सूर्योदय होण्या अगोदरचा चाळीस मिनिटांचा वेळ, ठीक आहे.
हम्म, हम्म.
ब्रह्ममुहूर्त हा थोडासा वास्ट पण आहे, अ, आपल्या, अ, म्हणजे शास्त्रामध्ये सांगितलेल्या पद्धती आणि, अ, फॉलो केणार, केल्या जाणाऱ्या पद्धती यामध्ये प्रत्येकाचा तो डिफरही करतो, कारण सूर्योदय प्रत्येक ठिकाणी वेगळ्या वेगळ्या, अ, वेळेनुसार येतो.
हम्म. हम्म.
सो ब्रह्ममुहूर्त, अ, त्यावेळेला, अ, एखादी गोष्ट तुम्ही, अ, ग्रहण करणे किंवा फिजिकल लेवलला करणे किंवा वाचणे, ऐकणे, अ, किंवा मेडिटेशन करणे, ते सगळं तुम्हाला, अ, तुम्ही आत्ता करत असाल तर दहा टक्के फ-, फळ मिळत असेल तर त्यावेळेला केलं शंभर टक्के मिळणार, कारण तुम्ही त्या फ्रिक्वेन्सीला अलाइन झालेले असता, ठीक आहे.
हम्म. बरोबर.
सो म्हणूनच, अ, या सगळ्या ज्या स्पिरिच्युअल रुटीनच्या गोष्टी आहेत ते तेव्हा फॉलो करायला सांगतात.
अ, काही जण म्हणतात की माझं डोकं दुखतंय किंवा मी प्रयत्न करतोय पूर्ण, म्हणजे एक्झाम असेल एखादी त्याची तयारी करायची प्रयत्न करतोय, माझं शंभर टक्के देऊन सुद्धा माझा तो प्रयत्न यशस्वी होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा एखाद्याचं स्वप्न असतं घर घेण्याचं, गाडी घेण्याचं, मग यानुसार तो पैसे मिळवायला जातो खरा, काम सुद्धा करतो, पण जितकं काम करतो तितकं त्याला पैसे मिळत नाहीत.
हम्म. हम्म.
तर पैशाचं पण चक्र असतं असं मी ऐकलेलं आहे. ते जर ब्लॉकेजेस काढले तर निश्चितच तुम्ही काम करताय त्याचा मोबदला तितक्याच प्रमाणात मिळतो.
हम्म.
आणि हे खरं आहे का, याबद्दल काय सांगाल?
येस, अर्थातच. आता प्रत्येक चक्राचे स्वतःचे काही मंत्राज आहेत, काही अफर्मेशन आहेत. असं जसं रूट चक्राचं I am, I am म्हणजे मी शांत आहे, मी स्मार्ट आहे.
हम्म, हम्म. हम्म.
सो ते रूट चक्राशी रिलेटेड झालं.
हम्म.
सो पैशाविषयी हे चक्रास खूप छान काम करतात. अर्थातच मनी ब्लॉकेजेस असतात, कारण लहानपणापासून आपण ज्या वातावरणामध्ये स्पेशली वाढलेलो आहोत तिथे पैसे म्हणजे वाईट गोष्ट असं सांगितलं, पैसा म्हणजे सगळं काही नाही असं आपल्याला कुठेतरी ते नकळतपणे बिंबवलं गेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. बिंबवलं गेलं. हम्म.
सो पैसे जास्ती खर्च करणं म्हणजे वाईट गोष्ट आहे किंवा पैशाच्या मागे सतत जाणं ते पण वाईट समजलं जातं.
हम्म. हम्म.
सो हे सगळं आपण जे एक्सपिरियन्स करतो किंवा बिंबवलेलं आहे ते मनी ब्लॉकेज क्रिएट करतं.
करतं. हम्म.
ठीक आहे. मी बरेच असे केसेस पाहिलेले आहेत माझ्या या जर्नीमध्ये की त्यांची भाग्यरेषा खूप छान आहे, म्हणजे डायरेक्ट शनीच्या पर्वतावरती ती जाते आणि ते खूप भरभरून पैसा कमवू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते लाईफच्या अशा काही मोडवरती असतात की त्यांना असं वाटतं की काहीच नाही करू शकत मी किंवा हे मी करणं योग्य नाहीये.
हम्म.
सो तो त्यांचा मनी ब्लॉकेज जो असतो त्याच्यामुळे त्यांना असं वाटत असतं की जर मी बिझनेस करून खूप सारे पैसे कमवण्याचं जर ध्येय ठेवत असेल तर माझ्या घरचे किंवा समाजातले लोक काय बोलतील असं.
ठेवलं. हम्म. काय म्हणतील? हम्म. हम्म.
सो हा मनी ब्लॉकेज तुमच्या एनर्जी देत असतो युनिव्हर्सला आणि युनिव्हर्स तुमच्या एनर्जीला अलाइन होत असतो आणि मग तुमचं मनी ब्लॉकेज तुमच्या चक्रांवरती म्हणजे परिणाम करतात.
करतात. आता आपण बोललो ते म्हणजे चक्रासबद्दल बोललो, जसं की मनी ब्लॉकेज पण तुम्ही सांगितलात.
हम्म.
पण एक गोष्ट आहे की जी आपण आता सतत बघतोय, म्हणजे आपला नवरा बायकोंचा फोटो जरी टाकला सोशल मीडियाला, अगदी रील सुद्धा असतात की दोघांचा सकाळी फोटो टाकला आणि संध्याकाळी अगदी जोराची भांडणं झाली, मग ते मीम्स सुद्धा व्हायरल होतात.
हम्म.
त्यामुळे बरेच जण इव्हिल I लावतात.
हम्म.
सोशल मीडियाला फोटो असेल किंवा घराचा फोटो असेल किंवा एखादी चांगली गोष्ट की नजर लागू नये बाबा म्हणून.
हम्म.
आणि आपली आजी सुद्धा अगदी लहानपणापासून नजर सुद्धा काढायची, म्हणजे आंघोळ करून आली, केस धुतले नातीने तर तिची नजर काढणे, नवीन नवरा नवरी आली तर नजर काढणे. तर नजर लागणे हा प्रकार असतो का आणि सध्याच्या काळात तो कशा प्रकारे घेतला जातो?
येस, अर्थातच नजर लागणे is real. ठीक आहे. आपण जसं मगाशी म्हणालो की आपण सगळेजण एनर्जी आहोत, ठीक आहे, आणि आपल्या बॉडीच्या प्रत्येक म्हणजे पार्टमधून एनर्जी फ्लो असते विशिष्ट प्रकारची.
हम्म, हम्म. हम्म.
ठीक आहे. जसं आपल्या हातांच्या बोटांमधून जास्ती एनर्जी फ्लो होत असते, पायांच्या बोटांमधून आपण पाया पडतो का, कारण त्यांच्या एनर्जीचा, पॉझिटिव्ह एनर्जीचा आशीर्वाद आपण घेत असतो जेव्हा आपण त्यांचे अंगठे टच करतो.
हम्म. हम्म.
सो त्याच प्रकारे डोळ्यांमधूनही एनर्जी फ्लो होते. ठीक आहे. सो जरुरी नाही की समोरचा वाईट नजरेनेच आपल्याकडे बघतोय, बट असंही असू शकतं की आपलं काहीतरी चांगलं चालू आहे आणि ते त्या व्यक्तीच्या आयुष्यात नाही घडत आहे.
हम्म, हम्म. हम्म,
सो त्याबद्दलची तिची अ, असलेले लो फिलिंग्स किंवा माझ्यासोबत हे होत नाहीये असं तिने मनातल्या मनातही जरी विचार केला तरी त्या एनर्जीज आपल्याला लागतात.
हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे. आणि त्याचा इफेक्ट मग आपल्या आयुष्यावरती व्हायला लागतो.
हम्म.
म्हणून अ, nazar is very real. कारण अ, आता सोशल मीडियावरती आपण सहजपणे फोटोज वगैरे सगळं टाकत आहोत आणि त्याचे मी अनेक उदाहरणं पण पाहिले आहेत की घरामध्ये त्यानुसार ताणतणाव होणे किंवा एखादी दुर्घटना घडणे, सो हे सगळं होतं.
हम्म. हम्म.
माझ्याकडे मागे एक केस आली होती ज्याच्यामध्ये अ, एका सरांच्या हस्तरेखेमध्ये म्हणजे प्रारब्धच देवाने इतकं दिलेलं की भरगर भरभरून पैसा कमवू शकतात. आणि अ, जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आ- आधीची परिस्थिती खूप छान होती त्यांची, म्हणजे काहीच कशाचीच कमी नाही, करोडपती.
हम्म.
पण आता अशी वेळ आहे की अ, खाण्यापिण्याचेही वांदे होतात, म्हणजे अ, रिक्षेलाही पैसे राहत नाही असं सांगतात.
हम्म, हम्म. हम्म.
सो that is a nazar की अ, आहे लिहिलेलं प्रगती, अ, तुमच्या कुंडलीमध्ये लिहिली आहे, हस्तरेखेत लिहिली आहे, पण नजर जेव्हा एखाद्याची लागते त्यावेळेला मग त्या गोष्टींवरती बंधनं येतात आणि थांबून जातात.
हम्म. येतात. हम्म. पण नजर लागू नये म्हणून काय उपाय करतात?
आता बऱ्याच मोडॅलिटीज आहेत. क्रिस्टल हिलिंग आहे, अ, तुम्ही पाहिलं असेल सगळेजण आता क्रिस्टल हिलिंग फॉलो करतात, अ, रुद्राक्ष घालतात किंवा अजून बरेच आहेत मोडॅलिटीज, पण सध्या ट्रेंडिंगमध्ये क्रिस्टल हिलिंग आहे.
हम्म.
मी स्वतःही ते फॉलो करते. जसं की मी हे घातलेलं आहे triple triple black triple protection याला म्हणतात या ब्रेसलेटला.
हम्म.
सो याच्यामध्ये टायगर I आहे, हेमॅटाईट आहे आणि ब्लॅक टर्मलाइन आहे.
हम्म.
सो हे छान काम करतं निगेटिव्ह एनर्जीपासून आपल्याला प्रोटेक्ट करण्यासाठी.
हम्म. हम्म.
सो हे सगळे नॅचरल क्रिस्टल आहेत, म्हणजे निसर्गानेच आपल्याला दिलेले आहेत. अ, आपण म्हणूया जसं ताटामध्ये एक गोड पदार्थ आपल्याला छान आनंद देतो, त्या प्रकारे अ, या सगळ्या मोडॅलिटीज आपल्याला हेल्प करत असतात प्रोटेक्ट करण्यासाठी.
हम्म.
क्रिस्टलमध्ये अ, वेगळे वेगळे प्रकारही असतात, अ, जसं प्रॉस्पर्टीसाठी वेगळे क्रिस्टल असतात, हिलिंगसाठी वेगळे असतात.
हम्म. हम्म.
सो तुम्हाला ज्या अ, म्हणजे तुमच्या प्रत्येक प्रॉब्लेमनुसार तुम्ही ते क्रिस्टल तसं वेअर करू शकता.
अ, जसं तुम्ही आता हिलिंग म्हणाला तसा रेकी सुद्धा एक प्रकार आहे.
येस.
अ, रेकी बद्दल काय सांगाल?
येस, रेकी अ, माझ्या आयुष्यात जेव्हा शौर्य झाला त्यानंतर मी रेकी शिकायलाच चालू केलं. आणि रेकी म्हणजे काय, आता जसं आपल्या शरीरामध्ये सेवन चक्राज आहेत, ठीक आहे, आणि त्या चक्राजमध्ये युनिव्हर्सची ही कॉस्मॉस एनर्जी स्टोअर होते.
हम्म.
जेव्हा ते इम्बॅलन्स होतात त्यावेळेला त्या रिलेटेड जसं आपण म्हणालो फिजिकल मेंटल इलनेस येतो.
हम्म, हम्म. हम्म.
सो रेकी म्हणजे रेकी हा जो आहे शब्द हा जपानी शब्द आहे.
हम्म.
खरं तर ही सगळी मोडॅलिटी आपल्या भारतामध्येच अ, आपले संत ज्ञानेश्वरांनीच अ, फॉलो केलेली आहे किंवा अ, साईबाबांनी, जसं की अ, संत ज्ञानेश्वरांच्या पाठीवरती अ, भाकऱ्या भाजल्या होत्या, ती पण रेकीच होती.
हम्म. हम्म.
सो आपल्या शरीराची ही जी ऊर्जा आहे ती एका सिम्बॉलिकद्वारे दुसऱ्याला हील करण्यासाठी किंवा स्वतःला हील करण्यासाठी वापरली जाते.
हम्म. वापरणं.
म्हणजे अ, हा जो अ, प्राणवायू आहे स्पेसिफिकली सिम्बॉल यूज करून आणि अफर्म करून अ, तुम्ही त्या इंटेन्शनने जर सेंड केली तर ती हिलिंग मिळते समोरच्या.
हम्म.
ठीक आहे. सो अशा प्रकारे ही रेकी आहे.
बघायला गेलं तर मगाशी आपला नजरचा पण विषय होता, रेकीबद्दल पण तुम्ही सांगितलं.
हम्म.
तर अशा अनेक लोकांचा प्रश्न असतो की आज आपल्या देशात अनेक करोडपती आहेत, म्हणजे अंबानी आहेतच, अदानी आहेतच, बरेच अजून टाटा सुद्धा होते.
हम्म.
तर असे वेगवेगळे करोडपती लोक आहेत, काही जण आहेत त्यांचा बिझनेस म्हणजे अगदी नॉर्मल लेवल पासून करोडपती बनून म्हणजे करोडोंच्या कंपनीचा टर्नओव्हर त्यांचा असतो. असे लोक असतात त्यांना बरं नजर लागत नाही, यावर काय सांगाल?
अर्थातच या सगळ्या गोष्टी सर्वसामान्यपर्यंत येत नाही.
हम्म, हम्म.
आता अनेक असे उपाय असतात, जसं तुमचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग करायचा आहे तर गाईला शुक्रवारी दही खाऊ घालावं. सो असं तुम्हाला जर सांगितलं तर तुम्ही ना, गाय काय दही वगैरे खाते का, हे काय सांगताय, बरोबर.
हम्म. बरोबर. हम्म.
सो असे काही गुपित उपाय आहेत जे ते लोक फॉलो करतात आणि ते परंपरेने म्हणजे समाजामध्ये ते आलेले नाहीयेत.
हम्म.
सो त्यांनाही नजर लागते त्याविषयीचे ते लोक उपाय करतात आणि मग ते उपाय आपल्यापर्यंत येत नाहीत किंवा आपल्याला जे नॉर्मल उपाय माहिती आहे, मीठ मिरची मोहरीने नजर काढणे, आपण तिथपर्यंतच राहतो लिमिटेड.
हम्म. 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 हम्म, हम्म.
सो अर्थातच त्यांच्याही ग्रहदशेवरून किंवा नजरचं जे काही आहे ते होत असतं.
हम्म. हम्म. आता जसं आपण नजर लागू नये किंवा निगेटिव्ह एनर्जी आपल्याकडे येऊ नये म्हणून वेगवेगळे उपाय केले, जर्नल लिहिणं, आपल्या दिवसात रोज काय होतोय हे लिहिणं, याच्यामुळे सुद्धा कधी फायदा होतो का?
हम्म.
सकारात्मक गोष्टी लिहित जाणं, याच्यामुळे निगेटिव्हिटी आयुष्यातली कमी होते?
अर्थातच माझ्याकडे जे लोक इनर चाइल्ड हिलिंगसाठी येतात त्यांना मी पहिला टास्क हाच देते की twenty one days self letter लिहायचा आहे करून.
हम्म.
कारण आपण जेव्हा पाचही बोटांनी आपल्या हाताच्या लिहितो तेव्हा सबकॉन्शियस लेवलला ते कनेक्टेड असतात बोटं आणि तिथे मेसेज जातो की ही गोष्ट स्टोअर करायची का रिलीज करायची जी आपण लिहितो.
हम्म, हम्म, हम्म.
आता दिवसभरामध्ये आपण जवळजवळ ऐंशी हजारपेक्षा जास्त विचार करतो. आता तर एक दीड लाखही झाले असतील, कारण इतकं स्ट्रेस असतो.
झाले असते.
सो ज्या वेळेला आता मी तुमच्याशी बोलतेय, तुमच्या डोक्यामध्ये विचार असेल बाहेर पाऊस पडतोय का, मी घरी कशी जाणार वगैरे असं, ठीक आहे.
हम्म. हम्म.
आणि ज्या वेळेला आपण लिहितो त्यावेळेला आपण कुठला तरी एकच थॉट लिहित असतो, बरोबर.
हम्म.
विचार तर भरपूर चालू आहेत पण एकच उतरवतो पेपरवरती.
बरोबर. हम्म.
सो ते सबकॉन्शियस लेवलला स्टोअर होतं आणि जर तुम्हाला तुमचे लो फिलिंग्स बाहेर काढायचे असतील तर ते लिहून बाहेर काढणं गरजेचं आहे. कारण या ज्या हिलिंग्स आहेत याच्यामध्ये हे महत्वाचं असतं कोणीतरी आपल्याला ऐकणं.
हम्म, हम्म.
ठीक आहे, शांतपणे कोणी ऐकून घेणारं राहिलंच नाही आता.
हम्म.
त्याच्यामुळे इमोशन सप्रेस होतात, स्ट्रेस वाढत चालला आहे. आपल्याला वाटतं तोच मला समजून घेत नाही, तिला वाटतं की तो समजून नाही घेते असं वगैरे.
हम्म.
पण जेव्हा कोणी शांतपणे ऐकणारं मिळतं कुठल्याही व्यक्तीला, त्यावेळेला तो आपोआप हील होत जातो.
हम्म. हम्म.
सो ते इमोशन बाहेर म्हणजे येणं गरजेचं आहे आणि ते लिहिण्यातून खूप छान पद्धतीने बाहेर येतात आणि अर्थातच सकारात्मक बदल होतात. छान अफर्मेशन आपण जर लिहिले ब्रह्ममुहूर्तावरती तर नक्कीच आपलं आयुष्यही बदलतं.
हम्म. संगत कशी ठेवावी या दरम्यान? निगेटिव्ह एनर्जी म्हणजे काही मुली असतात किंवा मुलांच्यात पण या गोष्टी असतात, ही माझ्याच वयाची असून सुद्धा खूप पुढे गेली किंवा मी त्याच नुसार अभ्यास केला, तिच्यासोबतच कॉलेजमध्ये होतो.
हम्म.
आणि काही मैत्रिणी किंवा काही मित्र अगदी आनंदाने सांगतात एखादं यश मिळालं तर समोरच्या व्यक्तीला त्याचं कधी कधी जलस फील होतं की मी हिच्यापेक्षा जास्त करून सुद्धा मला कसं नाही मिळालं.
हम्म. हम्म.
तर अशा लोकांची संगत कितपत ठेवली पाहिजे आणि आणि आपली संगत कोणत्या लोकांसोबत असली पाहिजे?
अर्थातच संगत का असर होत आहे तर होत आहे. मी नेहमी सगळ्यांना हे वाक्य सांगते आणि मानते की प्रत्येकाला या सुंदर विश्वामध्ये देवाने काहीतरी करायला पाठवलं. उगाचच हा मनुष्य जन्म नाही मिळाला, नाही तर कुत्रा मांजर काहीतरी असतोच.
हम्म.
सो प्रत्येकाने हे फोकस केलं पाहिजे की मला काहीतरी वेगळं करायला पाठवलेलं आहे, ती त्याची जर्नी आहे.
हम्म, हम्म.
हे जितकं आपण प्रॅक्टिकली एक्सेप्ट करतो की त्याला काय आवडतं, तो कोणत्या क्षेत्रात आहे किंवा त्याला जे यश मिळालंय, त्याचा जो पैसा आहे, हे कम्पेअर न करता आपण जर मला कशासाठी पाठवलेलं आहे याच्यावरती जितका फोकस करू, जितका एक्सेप्ट करू, तितकी जर्नी ही सोपी होते.
हम्म.
कारण लहानपणापासूनच कुठेतरी सबकॉन्शियस लेवलमध्ये हे एक्सपिरियन्स दिले जातात की तो बघ छान अभ्यास करतो, तू तर काही करतच नाही.
हम्म, करत
सो हे कम्पॅरिझन थांबवलं पाहिजे, कारण प्रत्येक जण युनिक आहे. जेव्हा लहान बाळ असतं प्रत्येक जण तेव्हा ते तान्हं बाळ खरंच खूप हुशार, देवाने सगळ्यांना समान बुद्धिमत्ता दिलेली असते, सगळ्यांना हातपाय सगळे सेमच दिलेले असतात.
सेम दिलेलं
सो प्रत्येकाची आपली जर्नी आहे आणि अर्थातच संगत का असर खूप स्ट्रॉंगली होतो आणि न कळतपणे होतो.
होतो. हम्म.
तुम्ही जर एखादं असं म्हणूयात ज्याची भाषा शुद्ध नाही अशा व्यक्तीसोबत जर राहत असाल, एक साधारण आठ दिवस जरी राहिले तर तुम्ही ते म्हणायला लागता, तुमच्या नकळतपणे ते होतं.
हम्म. लागतं. हम्म. हम्म.
ठीक आहे, त्याची आता असं बऱ्याचदा होतं तरुणांमध्ये की ब्रेकअप झाला, मग तो सांगणार त्याचा फोन करून दुःख दुसऱ्या फ्रेंडला, ती अशी होती तशी होती.
हम्म.
सो काय करतोय तो, तो तुमची एनर्जी ड्रेन करतोय.
बरोबर.
तुमची जी हाय एनर्जी आहे तो तो सक करतोय, कारण त्याला एनर्जीची गरज आहे.
हम्म. हम्म, हम्म.
ठीक आहे, तुम्ही ऐकताय, तुम्हाला वाटतंय मी त्याला आधार देतोय, पण हा सो ते माल मसाला आणि ते गॉसिप ठीक आहे, बट जेव्हा एखादी व्यक्ती लो फिलिंगमध्ये असते, लो एनर्जीमध्ये असते, तेव्हा ती समोरच्या व्यक्तीची एनर्जी सक करत असते, कारण ती तिची नीड असते फिजिकली.
आणि मला काहीतरी इनपुट मिळतंय. <chuckles> हं. बरोबर. हं, हं, हं.
सो प्रोटेक्श प्रोटेक्टेड राहणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर म्हणजे आता मी तुम्हाला जर सांगितलं माझी सासू अशी तशी, खूप छान वाटेल, पण एक महिना रोज सांगितलं तर तुम्ही काय म्हणणार, काय बाई हिचं चालू होतं, कारण एनर्जी ड्रेन झाली.
हं, हं, हं. हं, हो. बरोबर.
तुम्ही कितीही चांगले असाल तरी तुम्ही म्हणणार ते विचार तो मनात येणार, कारण तुमची एनर्जी मी ड्रेन करतेय.
हं.
सो म्हणूनच संगत का असर होतो.
निश्चितच. म्हणजे मला वाटतंय की लास्ट नोटला आपण हेच सांगितलेलं आहे की तुम्ही जसे आहात ते पहिल्यांदा ऍक्सेप्ट करा आणि तुमचं अस्तित्व तुम्ही मान्य करा आणि स्वतःचा विचार करा.
येस.
म्हणजे इतरांसोबत तुलना न करता लाईफ जगा. आणि खूप छान नोटवर आपण मुलाखतीचा शेवट करतोय. श्वेताताई, पुन्हा एकदा धन्यवाद. इतक्या सुंदर विषयावर इतक्या सुंदर पद्धतीने, शांत पद्धतीने विश्लेषण केलात. जसे आम्ही तुमच्या सोशल मीडियावर व्हिडिओ बघतोय, अगदी त्याच पद्धतीने आता बघायला गेलं तर बोलक्या स्वरूपात तुमचा व्हिडिओ हा आहे. आणि पुन्हा एकदा धन्यवाद. मित्र हो, तुम्हाला ही मुलाखत आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही स्मार्ट मराठीला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.